आमच्या विरोधी पक्षाला सवय आहे, नुसत्या आमच्या जिल्हा परिषद गटात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात सवय आहे की तयार उमेदवार उचलायचा आणि आपल्या बाजूला आणून त्याच्या निवडणुकीला उभा करायचं.
तर काय सांगू नका, ह्या भाजपचं तर काय सांगू नका आणि आमदारचं तर काय सांगू नका. आमदार हा बोल बच्चन आहे, त्याला काय करायचं आहे, विकास करायचा आहे, विकास करायचा, व्हिजन आणायचं आहे. अरे दुसऱ्यानं तयार केलेला उमेदवार पळवून येऊन विकास करायचा आहे आमदारला.
सांगोलकर साहेबांचं काम चांगलं आहे, कारण त्यांचं खत औषध दुकान मोठं असल्यामुळं, कारण इथल्या एक 10-20 खेड्यातनं त्यांचं नाव आहे आणि पहिलं पंचायत समिती सदस्य आहेत आणि त्यांचा संपर्क भरपूर आहे.
केंद्राचा आणि तसं ह्याचा काय संबंध आहे हो? जे जी जिल्हा परिषद पंचायत समिती ही स्थानिक निवडणूक आहे, हे त्या लोकल उमेदवारावर असते सगळं. ही काय उमेदवार केंद्रात जायचे.
बिनविरोध एवढ्या सीटा आल्या आमच्या बिनविरोध सीटा कशा येते तो पैसे देणे किंवा दादागिरी तुमची असेल. बिनविरोध लोकशाहीमध्ये बिनविरोध येणं हे ठीक आहे, तुमचा कार्य चांगला आहे, प्रेमान तुमचा एकच अर्ज असेल, 3-3 4-4 अर्ज असतात, अचानक 3 अर्ज माघारी का घेतले जाते?
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. सध्या मी सांगली जिल्ह्यातील जत या तालुक्यातील शेगाव या जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि या गटाचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी याच्या विरोधात काँग्रेस अशी थेट लढत आहे. काय सध्याची जत तालुक्यातील शेगाव जिल्हा परिषद गटातील समीकरणं आहेत हे मला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी सध्या मी या जिल्हा परिषद गटामध्ये आहे. इथं काय नागरिक आहेत त्यांच्याशी मला चर्चा करायची आणि काय सध्याची परिस्थिती आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. इकडून सुरुवात करायचं आहे, ही म्हणते तुमच्याकडून सुरुवात करा म्हणून तुमच्याकडून. आता मला पहिल्यांदा सांगा, शेगाव जिल्हा परिषद गट आहे, कोणाच्या हवा आहे जिल्हा परिषद उमेदवार म्हणून आणि पंचायत समितीचे उमेदवार म्हणून कोणाचं सध्या वातावरण दिसतंय?
सध्या जी आमची आघाडी झालेली आहे, आपली महाविकास आघाडी ना, महाविकास आघाडीचा सध्या आमच्या शेगाव जिल्हा परिषदमध्ये त्यांचा जोर आहे. गेली 25 वर्ष, गेली 25 ते 35 वर्ष या ठिकाणी काँग्रेस होतं, त्यानंतर सॉरी काँग्रेस होतं, मध्यंतरी भाजपनं काही फरक ह्याच्यामुळे झालेला आहे. आजपर्यंतचे सगळे आमचे उमेदवार जे आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीवरती या चिन्हावरती दोन्ही निवडून आलेले आहेत. आणि यामध्ये आमचे पहिल्या सर्वप्रथम डॉक्टर शिवाजी खिलारे यांना काँग्रेस पक्षानं 3 महिन्यापूर्वी उमेदवारी दिली होती. 2 महिने त्यांचा प्रचार केला होता, परंतु त्यांनी एकदम गद्दारी केल्यामुळं, कारण पक्ष बदलल्यामुळं त्यांना काही राजकीय हव्यास लागला, काही पैशाचा हव्यास लागला, काही त्यांच्या नोकरी सोडून काही इतर गोष्टीचा हव्यास लागल्यामुळं त्यांनी आम्हाला सोडलेलं आहे. त्यामुळं आम्हाला परत दुसरी घडी बसवून आम्ही या ठिकाणी या जिल्हा परिषदेसाठी आमचे परशुराम दरिबा सांगोलकर आणि शेगाव पंचायत गणामधून साहेबराव विठ्ठल शिंदे आणि कोसारी पंचायत समितीमधून चव्हाण मॅडम या तिघांची आम्ही युती करून हे तीन उमेदवार फायनल केलेत आणि या ठिकाणी विजयाला कोणत्याही प्रकारची आम्हाला अडचण नाही. ज्याप्रमाणे विशाल पाटील यांचं वारं सुटलं होतं तसं वारं सुटलेलं नाही. आता ह्या ठिकाणी आमचं वारं सुटलं आहे आणि वावटूळ पण आहे, त्यामुळं आमच्या विजयाला कोणी या ठिकाणी रोखू शकत नाही.
अरे तुम्ही उमेदवार डिक्लेअर केला, मला वाटतं अख्ख्या राज्यातला पहिला उमेदवार असेल खिलारे डॉक्टर ज्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी जाहीर केली होती.
हां, हो बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि मग अशी का वेळ येते उमेदवार सोडून चालले काँग्रेसला?
नाही, गेलं ते चांगलं झालं आहे, आम्हाला काय वाईट नाही.
कसं काय?
हो, आता हां, त्यांचा विषय कसा आहे खिलारे डॉक्टरांचा, त्यांचे बंधुराज एक सर्व्हिसला आहेत, त्या त्या शाळेचे चेअरमन आणि त्या शाळेमधनं असणारा क्लार्क, त्या क्लार्क आता उलटं कसं आहे सांगतो तुम्हाला, चेअरमन आणि संस्थापक यांनी सांगेल ते बाकीच्या लोकांनी ऐकायचं असतं, पण तिथं उलटं झालं आहे, क्लार्क सांगेल ते चेअरमन ऐकतात आणि शिक्षक ऐकतात.
बर.
त्या शिक्षकांना त्यांच्या कानभरणी करून त्यांना तिकडे नेलेलं आहे आणि त्यांच्या डोक्यात त्यांनी आता चर्चा जी करतात, तुम्ही का पक्ष आता जाईल तिथं त्यांना प्रचाराला प्रत्येकजण विचारतात तुम्ही पक्ष का बदलला, तर त्या ठिकाणी वारं हे भाजपचं वारं आहे म्हणून मी तिकडे गेलो आहे म्हणते, पण आता त्यांचा दुसरा कुठलाही विषय नाही.
बर. पण आहे का भाजपचं वार आहे का इथे?
तुम्ही आता तुम्ही सर्वे करताय बघा ना, तुम्हाला समजेल आता सर्वे. वारं आमच्या गटात नाही, आता भाजपचं वारं या ठिकाणी संपलेलं आहे. ही काय आमदारकी नाही, खासदारकी नाही, पैशाच्या जीवावर सगळं चाललेलं आहे, यामध्ये कुठलंही.
भाजपच्या लोकांनी आम्हाला आता सहकार्य करायला ठरवलंय.
काय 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 म्हणताय?
भाजपची जी आहे ती का नाही, आता आम्हाला म्हणते या आम्हाला घ्या तिथं तुमचा आम्ही प्रचार करणार.
हा.
आमचा भाजपचा उमेदवार जी होता ते डॉक्टर खिलारे यांनी उडवला आणि खिलारे डॉक्टरनी जी चूक केलेली आहे तो आमच्यावर अन्याय झाला. जे भाजपचे मेन कार्यकर्ते जुने फळीतले होते, ज्यांनी काम केलं, आमदारांचं काम केलं गोपीचंद पडळकरांना निवडून देण्यासाठी, त्यांना काही सुद्धा नाही, ते सगळे वाऱ्यावर आहेत. हे नवीन आयात केलेले मंडळींना तिकीट दिले, हव्यासापोटी काय यांची अपेक्षा असावी, स्वार्थ असावा काही माहीत नाही आणि ती त्या पक्षात गेले ती. आता तो जे गट आहे भाजपमधला निष्ठावान, तो आम्हाला 100% सहकार्य यावेळी करणार आहे. आणि आमच्या तिन्हीच्या तिन्ही सीटा या जिल्हा परिषद शेगावची आणि शेगाव पंचायत समिती आणि कोसारी पंचायत समिती काढल्या, तिन्हीच सीटा विजय झालेत जमाईत. कारण सध्या वातावरण
मग आता इथं
आता आता कसं आहे सांगतो, समोरच्या आमच्या विरोधी पक्षाला सवय आहे, नुसत्या आमच्या जिल्हा परिषद गटात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात सवय आहे की तयार उमेदवार उचलायचा आणि आपल्या बाजूला
सगळं चेंज झालेलं आहे.
ऐका ऐका.
आणून त्याच्या निवडणुकीला उभा करायचं. अख्ख्या महाराष्ट्रातली ही म्हणजे या सत्तेत असणाऱ्या लोकांची ही सवय आहे. त्याचप्रमाणे इथं आमच्याही जिल्हा परिषद गटात असंच घडलेलं आहे की बाबा आयता उमेदवार त्यांना मिळाला आहे, तो उमेदवार नेऊन त्यांनी पळवून नेऊन त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आम्ही उमेदवारी जाहीर केलेल्या उमेदवाराला त्यांनी घेऊन गेलेत, बरोबर आहे, पण आम्ही आज 3-4 महिने झालं त्या उमेदवाराला डिक्लेअर केलं होता, त्याचा प्रचार केला होता, प्रत्येक घरोघरी आम्ही त्याला पोचवलं होतं. आता तो उमेदवार ज्या घरात जातोय त्याला विचारते, साहेब तुम्ही असं का केलं, पक्ष का बदलला, असे सडेतोड लोक आज मतदार त्यांना विचारत आहेत. या माध्यमातून त्यांना फार मोठं त्याच्यासाठी मूल्य मोजावं लागणार आहे. आणि आमची जिल्हा परिषद यावेळेला काँग्रेसची काही न अडचण येता 100% दोन्ही पंचायत समितीने आमचा जिल्हा परिषद सदस्य सांगोलकर म्हणून एक सुशिक्षित BSc झालेला व्यावसायिक, मोठा व्यावसायिक हा त्या ठिकाणी आम्ही उभा केला आहे. आमचा उमेदवार सक्षम आहे त्यासाठी आणि तो 100% नाही 101% निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे.
आणि भाजपचं तर काय सांगू नका, ह्या भाजपचं तर काय सांगू नका आणि आमदारचं तर काय सांगू नका. आमदार हा बोल बच्चन आहे, त्याला काय करायचं आहे, विकास करायचा आहे, विकास करायचा, व्हिजन आणायचं आहे. अरे दुसऱ्यानं तयार केलेला उमेदवार पळवून येऊन विकास करायचा आहे आमदारला, त्याचं स्वतःचं काय नाही इथं. दुसऱ्यानं तयार केलेला उमेदवार घ्यायचा आणि आपला उमेदवार जाहीर करायचा. अशी ही परिस्थिती अशी झाली आहे, भाजपची अवस्था अशी अशी आहे या गटात आमची अशी अवस्था आहे, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही. शेगाव गटात अशी भाजपची अवस्था आहे, त्यांना कार्यकर्ता नाही. त्यांच्याकडे कार्यकर्ता आयतं तयार केलेलं गडी घेते तर नेऊन खुर्चीवर बसवायचं.
म्हणजे तुमचं काँग्रेसचं पण चाललं ना
कुठं व्हायचं आहे काँग्रेसचा उमेदवार चालले काँग्रेसचे, भूलथापाला बळी पडून पैसा आणि भूलथापा. ह्यांचं काय व्हिजन म्हणून विकासाचं व्हिजन, कशाचं विकासाचं व्हिजन? दुसऱ्यानं तयार केलेला उमेदवार घ्यायचा आणि पळवा, ही व्हिजन आहे भाजपचं. असलं व्हिजन चालत नाही अजिबात. हे आता सर्वसामान्य लोकांना मतदारांना कळलेलं आहे की बाबा ह्यांनी कसा व्हिजन यांचा चालू आहे विकासाचा. यांच्याकडे दुसरं काय नाही, तयार माणसं घ्यायची आणि पळवापळवी करायची. आणि जो कट्टर कार्यकर्ता कुठल्याही त्यांच्या पक्षात भाजपचा असेल तर त्याला किंमत काहीही ठेवलेली नाही. तयार घेऊन करणे हे असं त्यांचं म्हणजे चालू आहे. आणि आमदारचं काय नुसतं यायचं बडबड बडबड बोलणे, त्याच्या तोंडाला कुत्रं बांधल्यासारखं बोलतं इथे, बाड बाड बाड, सरळा विकास काय त्याचा नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, तुम्हाला काय पाहिजे, काय ह्या गटात पाहिजे, कुठल्या मूलभूत सुविधा आहेत त्या, ह्याच्यासाठी काय नाही. मी 5,000 कोटीचे MIDC आणतो, हे आणतो, अरे काय आमच्या तुमच्या बापाची घरची आहे, त्याला काही तर असतं का नाही? त्याला हे असतो, GR असतो, कायदा असतो, त्याला बाबांनो ही करायची असते, ते सगळं जागा पाहिजे त्याला, MIDC मंजूर करायची.
पण त्यांचं आहे की केंद्रात राज्य सरकार करतील काय तर?
गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे, पण त्यांच्याकडे उमेदवार पळवून आणलेला आहेत सगळं. त्यांचं स्वतःचं काय नाही अस्तित्व, स्वतः BJPचं अस्तित्व स्वतःचं काहीही नाही. ही सगळ्या पक्षातले आणलेले सर्व आयात उमेदवार आहेत.
पडळकरांनी काय ह्या वर्ष दीड वर्षात काम केले ते काय भागात?
ह्या आमच्या तर भागात सध्या एकही काम नाही. जे पहिले जुन्या काळातील जो जुना फंड आहे त्या फंडावर रेगोट्या मारण्याचं काम ह्यांचं चालू आहे.
काय म्हणता
तुम्ही जे पडळकरांना या ठिकाणी विकासाची काही कामं केली का म्हणून विचारलं, आमदार फंडातून एकही काम केलेलं नाही. फक्त जिल्हा परिषदमध्ये येणारा निधी, DPTCमध्ये असणारा निधी, तो जो दोन प्रकारचा निधी आहे तो निधी कसा असतो, संबंधित तिथले पंचायत समिती सदस्य आणि झेडपी सदस्य यांच्यानुसार ते विभागला जातो. पण आमचा झेडपीवर 2 वर्षे प्रशासक असल्यामुळं तिथं स्थानिक आमदारानं त्याचा फायदा घेऊन ती काय कामं वाटप केलेली आहेत. याशिवाय त्यांच्या आमदार फंडातून म्हणून आमदार फंडातलं कोणतंही एक प्रकार काम नाही. फक्त आमचा DPDCमधला निधी आणि तुमच्या ह्याच्यातला दलित असा बाकीचा वापर केलेला आहे. आमदारनं कुठलंही असं स्वतःचं काम इथं केलेलं नाही.
स्वतःच काम केलं नाही. आता इथले जे उमेदवार आहेत, सांगोलकर साहेब आहेत, पंचायत समितीला शिंदे साहेब आहेत, मॅडम आहेत, ह्यांची कामं कशी आहेत, काय वाटतं?
सांगोलकर साहेबांचं काम चांगलं आहे, कारण त्यांचं खत औषध दुकान मोठं असल्यामुळं, कारण इथल्या एक 10-20 खेड्यातनं त्यांचं नाव आहे आणि पहिलं पंचायत समिती सदस्य आहेत आणि त्यांचा संपर्क भरपूर आहे.
आता खाली शिंदे साहेब आहेत, मॅडम आहेत पंचायत समितीला.
शिंदे साहेबांचं बी पहिलं त्यांचं ग्रामपंचायत सदस्य आहेत शेगावमध्ये, त्यांनी त्यातनं बी सामाजिक कार्य केलेलं आहे, त्यांच्या मंडळीने बी सामाजिक कार्य केलेलं आहे आणि त्यांचं व्यावसायिक असल्यामुळे त्यांचा बी इथं संपर्क भरपूर आहे.
आता पुढं थेट भाजपच्या उमेदवारांसोबत लढत आहे, काय वाटतंय, कशी लढत होईल?
टक्कर एकदम चांगली जोरात आहे. हो.
7 तारखेला गुलाल कोणाचा उधळायचा?
आमचा काँग्रेस महाविकास आघाडीचा गुलाल.
होय, 7 तारखेला कोणाचा गुलाल?
काँग्रेस महाविकास आघाडीचाच गुलाल असणार आहे. जर त्यांनी आमचा उमेदवार नेला असेल तर त्याचा काय थोडा फरक पडणार नाही आम्हाला, कारण त्याच्यापेक्षा सक्षम उमेदवार जिल्हा परिषद सदस्य म्हणून परशुराम सांगोलकर आहेत, त्यांना आम्ही उभं केलं आहे. पंचायत समिती सदस्यपदासाठी साहेबराव विठ्ठलराव शिंदे और कोसारी पंचायत समितीतून चव्हाण मॅडम, हे तिन्ही सक्षम उमेदवार आहेत, त्यामुळे काही अडचण नाही, त्यामुळे मात्र शंका नाही. तिन्ही सीटा चांगल्या पद्धतीनं आणि भरघोस मतदान निवडून येतील.
पण आता ही म्हणतात की केंद्रात आमची सत्ता, राज्यात आमची सत्ता, तुम्हाला जर निधी आणायचा असेल तर ही करा, आम्हाला निवडून द्या.
केंद्राचा आणि तसं ह्याचा काय संबंध आहे? जे जिल्हा परिषद पंचायत समिती ही स्थानिक निवडणूक आहे, हे त्या लोकल उमेदवारावर असते सगळं. ही काय उमेदवार केंद्रात जायचं, इथलं लोकल उमेदवार बघून मतदान होतं ना.
काँग्रेसचे
विषय धरला तर महागाई किती वाढली, सर्वसामान्यांचं जगणं किती मुश्किल आहे, शेतकऱ्यासाठी काय आहे सांगा, शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का, खताचे दर किती गेले, ह्याच्याशी कोण बोलणं करतं का? केंद्र केंद्र म्हणजे केंद्रात काय, केंद्राचं काम आहे ना, खताला किती सबसिडी, शेतकऱ्यांना सबसिडी दिली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे. हे प्राधान्यक्रम कोणाचा आहे? राज्य शासन आणि केंद्र शासनाचा आहे. ह्या बाबतीत केंद्र शासन राज्य शासन बोलायला तयार नाही. त्यांनी मोठ्या पोकळ गोष्ट, अहो कर्जमाफीचा विषय घेतला झाला का सांगा? आज शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्याशी कोण बोलतंय का? काही नाही. आमचे बिनविरोध एवढ्या सीटा आल्या, आमच्या बिनविरोध सीटा कशा येते? तो पैसे देणे किंवा दादागिरी तुमची असेल. बिनविरोध लोकशाहीमध्ये बिनविरोध येणं हे ठीक आहे, तुमचा कार्य चांगला आहे, प्रेमान तुमचा एकच अर्ज असेल, 3-3 4-4 अर्ज असतात, अचानक 3 अर्ज माघारी का घेतले जाते? तो आज राज्यात आमचे 11 जिल्हा परिषद सदस्य बिनविरोध आले, 4 सदस्यांनी माघारी घेतल्यावर त्यांचा एक सदस्याने बिनविरोध झाला. चारीची माघारी घेण्याची का घेतली त्यांनी, ही जी कोणीसुद्धा बोलत नाही.
होय, ह्या भागाचा जर विकास करायचा असेल तर साधारण लोकांनी काँग्रेसवर विश्वास ठेवावा. मात्र पण हीच प्रश्न परत की केंद्रात राज्यात ह्यांची सत्ता आहे, तर मग ती त्यांचा सातत्यानं असा प्रचार असतो की विकास करायचा असेल तर भाजप पाहिजे.
नाही, विकास करायचा तर भाजप पाहिजे. हा भाजप पक्षाचा विकास होणार आहे, लोकांचा विकास होणार नाही.
तुमच्या लक्षात येते का? हा भाजप पक्षाचा विकास होणार आहे, लोकांचा विकास हा भाजप पक्ष करू शकत नाही. त्यासाठी काँग्रेस पक्षच हवा आहे आणि ही लोकशाही टिकवायची असेल तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच टिकवली जाईल, अन्यथा परत स्वातंत्र्य मिळवायसाठी पुन्हा काँग्रेसला लढा उभा करावा लागेल. हां, परत एकदा आपण इंग्रजाच्या ताब्यातनं स्वातंत्र्य उभा करण्यासाठी महात्मा गांधींनी लढा उभा केला, तसा परत काँग्रेसच्या माध्यमातून आणि कोणतरी गांधी उभा करून आपल्याला देश स्वातंत्र्य करण्यासाठी परत यांच्याशी भिडावं लागेल. हे आता आपण पारतंत्र्यात चाललो आहे. ठराविक 4 लोकांच्या हातात देशाची सूत्र चालली आहेत, याचा अर्थ असा ही लोकशाही यावेळा राहणार नाही.
आता इथं जिल्हा परिषदला उमेदवार आहेत सांगोलकर साहेब, पंचायत समिती शिंदे साहेब आहेत, मॅडम आहेत, ह्यांचं काम कसं आहे, उमेदवार म्हणून कसं आहे?
सांगोलकर साहेब आहेत, त्यांनी एक 5 वर्ष पंचायत समितीत सदस्य म्हणून काम केलं आहे, त्यांना कामाचा अनुभव आहे, सगळ्या लोकांशी त्यांच्या धंद्याच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट आहेत, काम करण्याची त्यांची भरपूर इच्छा आहे. त्यांच्या मुलाचं लग्न 8 तारखेला असताना सुद्धा त्यांनी उमेदवारी घेऊन आज जिल्हा परिषद लढवत आहेत, म्हणजे ते सक्षम उमेदवार आहेत. आणि शिंदे आहेत ते पण व्यावसायिकच आहेत, पेट्रोल पंप त्यांचंसुद्धा तळमळ आहे, ग्रामपंचायतला त्यांची मिसेस सदस्य आहे, कामाच्या बाबतीत त्यांचे हातोटे, काहीसुद्धा अडचण येणार नाही. हे दोन्ही सक्षम उमेदवार आहेत. कोसारी पंचायत गणातून चव्हाण मॅडम आहेत, त्यांनाही त्यांचे पती आज ग्रामपंचायतला उपसरपंच आहेत, त्यांनाही त्या कामाचा अनुभव आहे, तेही होऊन 100 नाही 101% होऊन जाईल, काही अडचण येणार नाही. पण या BJP सरकारच्या माध्यमातून हा लोक सर्वसामान्यांच्यावर जो अन्याय होत चालला आहे हा फार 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 मोठा अन्याय आहे. आज मला सांगा, 2014 साली सोनं 30-40 हजार रुपये होतं, आज 1,60,000 रुपये सोनं झालं आहे. सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर सोनं नावसुद्धा घेऊ शकत नाही आज सर्वसामान्य सोन्याचं. काय परिस्थिती आहे सांगा ना मला. या 10-11 वर्षात या BJP सरकारच्या माध्यमातून महागाईचा उच्चांक नाही, अति उच्चांक झालेला आहे. सर्वसामान्य माणूस आज ह्यांच्या महागाईच्या प्रत्येक गोष्टीवर आज GST हे ते पानपट्टीवाल्यावर सुद्धा आता काही वेळा GST लागू होईल. पानपट्टी चुना लावून विकणारा उदरनिर्वाह करणारा माणूससुद्धा GST भरावं लागेल, अशी सरकारची धोरणं आता समोर आलेत. हे सर्वसामान्यांच्या आता लक्षात आले. त्यामुळं इथून पुढं BJP सरकार थोडा वेळ लागेल, पण 100% हे सरकार जाणार आहे लिहून.
जत तर काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणते.
होय, जत हा काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे आणि ह्या
BJPला विधानसभेला दिसलं नाही आम्हाला.
विधानसभेला दिसलं नाही म्हणजे यांच्या भूलथापा जे आहेत, जाती जातीचा जातीचा म्हणून जे मतदान मागटलं त्याच्यावर त्यांनी हाय असे जत विधानसभेला निवडून लढवले. त्यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, त्यांनी आता इथं तिथून आले, पैशाचं नुसते पैशाचा अमाप वापर, पैसे म्हणजे दुसरं काय केलं नाही, नुसते पैसे वाटणे आणि घोषणा देणे, दुसरा ह्यांचा उद्योग काहीसुद्धा नाही. आज एक वर्ष झाला आमदार होऊन सुद्धा त्यांचा आमदार फंड हा कुठेही अजून अजून निधीसुद्धा नाही कसला सुद्धा. एखाद्या दगडावर नाव लावायचं म्हटलं तरी पण ती कुठं आमदार फंडाचा नाही. कुठला डेप्युटीचा दलित वस्तीचा निधी येणार आणि त्याला आमदारचा फंड म्हणणार. ह्याला काय फंड म्हणतात का? नाही. 25-15 डेप्युटीचे आहे, सगळ्या लोकांना माहीत असते. कुठं मुरमीकरण नाही, कशाचं काय नाही, नुसतं फक्त मुरमीकरण करणे, कुठं तर चार पाट्या मुरुम टाकणे आणि पैसे वडणे गोळा करणे.
उमेदवार कसे आहेत सगळे काँग्रेसनं दिलेले?
कुठे तालुक्यात?
काँग्रेस तालुक्यात किंवा आता ह्या
आता ह्या आपल्या शेगाव जिल्हा परिषद गटात हे उमेदवार हे स्वच्छ प्रतिमेचे, निस्वार्थीपणे सर्वसामान्यांचे जाण असणारे उमेदवार आमचे आहेत. एखाद्या कुणाचे गरजूवर म्हणजे उमेदवार म्हणजे कसा असावा, सर्वसामान्य माणसाला चार चौघांना घेऊन माणसात घेऊन जाणार असावा उमेदवार आहे. तर काय काय उमेदवार आमचे आहेत, उमेदवार कपडे घालून चांगले येणार, उठ रे बस रे म्हणणार, हे जे थारा देणारे आमचे उमेदवार नाहीत. त्यामुळं आमचे उमेदवार हे सर्वसामान्यात मिसळणारे, कुठं पण येणारे बसणारे आहेत. त्यामुळं आमच्या उमेदवाराची स्वच्छ प्रतिमा आहे, त्यामुळं त्यांना काही कसलाही का डाग नाही.
तर शेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण आहे आणि साधारण या ठिकाणची सध्याची परिस्थिती नक्की काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.